नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या कामकाजात वारंवार येणारे अडथळे अस्वीकारार्ह असून संसदेचं कामकाज सुरळीतपणे चालवण्यासाठी सर्व पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन तोडगा काढला पाहिजे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. निवडणूक विषयक सुधारणा या विषयावर मार्गदर्शन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. संसदेत सध्या सुरू असलेल्या गदारोळाबद्दल राष्ट्रपतींनी नाराजी व्यक्त केली. लोकप्रतिनिधींनी विधायक कार्य करावं या हेतूनं त्यांची निवड केली जाते, त्यामुळे संसदेत त्यांच्याकडून विविध लोकोपयोगी विषयांवरची चर्चा अपेक्षित आहे. संसद हे आंदोलन आणि निदर्शनं करण्याचं स्थान नसून कायदेशीर कामकाजासाठीचं व्यासपीठ आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी लोकप्रतिनिधींना खडे बोल सुनावले. राज्यसभेत संमत झालेल्या महिला आरक्षण विधेयकाचं पुनरुज्जीवन व्हावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. देशाची आमसभा असलेल्या लोकसभेतल्या सदस्यांची संख्या वाढवून या सभागृहाला अधिक प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, असंही ते म्हणाले. निवडणुकींवर खर्च होणारा जनतेचा पैसा वाचवण्यासाठी खरं तर लोकसभा आणि राज्यांमधल्या विधानसभा निवडणुका एकाच वेळी व्हायला हव्यात, असं मतही राष्ट्रपतींनी आपल्या भाषणात व्यक्त केलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आज गदारोळ झाल्यानं दोन्ही सदनांचं कामकाज प्रथम बारा वाजेपर्यंत, त्यानंतर दोन वाजेपर्यंत आणि अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणानंतर सहन कराव्या लागलेल्या त्रासामुळे शंभर जणांचा मृत्यू होऊनही त्याबद्दल शोक व्यक्त करायला सरकार नकार देत असल्याची बाब हे अशोभनीय वर्तन असल्याचा आरोप विरोधकांनी राज्यसभेत केला. या व्यक्तींच्या निधनाबद्दल विरोधकांना सभागृहात शोक व्यक्त करायचा होता, मात्र सरकारनं त्याला नकार दिला. त्यामुळे संसद भवन परिसरातल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळ विरोधकांना काळा दिवस पाळण्यावाचून पर्याय उरला नाही, असं त्यांनी सांगितलं. तृणमूल काँग्रेसच्या सुखेंदू रॉय यांनीही विमुद्रीकरणामुळे शंभर जणांना प्राण गमवावे लागल्याचं सांगितलं. मात्र नियोजित चर्चेऐवजी हा मुद्दा उपस्थित करणं हा विरोधकांचा परिपाठच बनल्याचा आरोप माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला. लोकसभेत विमुद्रीकरणासंदर्भात मतदानाची तरतूद असलेल्या नियमानुसार चर्चा करण्याची मागणी तृणमूल काँग्रेस आणि डाव्या सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत उतरून केली. अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी संतप्त सदस्यांना शांत राहण्यासाठी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद न देता गदारोळ सुरूच राहिला.
विमुद्रीकरणाला एक महिना पूर्ण होत असल्यानिमित्त काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी कडाडून टीका केली आहे. विरोधक प्रत्यक्षात काळ्या पैशाला पुतळ्यासमोर विरोधकांचं धरणं आंदोलन म्हणजे राष्ट्रपित्याचा अपमान असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणं म्हणजे लोकशाहीचा अवमान असल्याचं त्यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला महिना पूर्ण होत असल्यामुळे विरोधकांनी गांधीजींच्या पुतळ्यासमोर धरणं आंदोलन करून काळा दिवस पाळला. विधानसभेत आज महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक दोन हजार सोळा सर्वसंमतीनं मंजूर झालं. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी हे विधेयक सभागृहात सादर केलं. विद्यापीठात निवडणुका घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिला असून या निवडणुका घेणं क्रमप्राप्त आहे. मात्र विद्यापीठातलं वातावरण बिघडू नये या दृष्टीनं हे विधेयक महत्त्वाचं असल्याचं तावडे यांनी सांगितलं. महाराष्ट्र खनिज विकास निधी विधेयक दोन हजार सोळावर सध्या विधानसभेत चर्चा सुरू आहे. नाशिकजवळ तिल्लोरी आश्रमशाळेमध्ये मुलींवर झालेल्या मानसिक आणि शारीरिक छळाच्या मुद्द्यावरून विरोधक आज विधानसभेत आक्रमक झाले होते. आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देत नाहीत, जे उत्तर देत आहेत ते अपुरं आणि तर्कविसंगत असल्याचं विरोधकांनी म्हटलं. नांदेड जिल्ह्यात दोनशे पाच अनुदानित वसतिगृहांना भविष्यात निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही सामाजिक न्याय राज्याच्या आरक्षणाबाबत विरोधी पक्षानं तसंच फक्त मराठा आरक्षणाबाबत सत्ताधारी पक्षानं नियम दोनशे साठ अन्वये उपस्थित केलेल्या चर्चेत ते आज विधान परिषदेत बोलत होते. भाजपचे प्रवीण दरेकर यांनी या प्रस्तावावर बोलताना विरोधी पक्षनेत्यांनी सरकारवर केलेले आरोप फेटाळून लावत मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सरकार आवश्यक प्रयत्न करत असल्याचं सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडच्या पाच बाद दोनशे अठ्ठ्याऐंशी धावा झाल्या. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सुरुवातीला इंग्लंडचे कुक आणि जेनिंग्ज मैदानात उतरले. इंग्लंडनं नव्याण्णव धावांची मजबूत सलामी दिल्यानंतर ॲलेस्टर कुक सेहेचाळीस धावांवर बाद झाला. त्यानंतर संघाची धावसंख्या उभारण्यासाठी जेनिंग्जनं उत्तम खेळी करत कसोटी पदार्पणातलं आपलं पहिलं वहिलं शतक झळकावलं. मात्र आर अश्विननं त्याला एकशे बारा धावांवरच रोखलं. मोईन अलीनंही जेनिंग्जला चांगली साथ देत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. भारतातर्फे अश्विननं चार तर जडेजानं एक गडी बाद केला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.